नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल गॅस न पेटवता अगदी 5 मिनिटात बनवता येईल अशी एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी चविष्ट बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही बर्फी तुम्ही घरच्यांना खायला दिली ना अजिबात विश्वास बसणार नाही की तुम्ही ही गॅस न पेटवता आणि घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात बनवली ते एकदम चविष्ट आणि एकदम टेस्टी अशी बनवून तयार होते. चला तर मग मस्त अशी आपली स्वस्तात मस्त तयार होणारी ही बर्फी आपण बनवायला सुरुवात करूया. आता या आजच्या आधीच्या व्हिडिओमध्ये ना मी मोहनथाल रेसिपी एकदम सोप्यात सोपी कशी बनवायची ही सांगितलेली आहे. तुम्ही ही बर्फी ना चॅनलवर जाऊन पाहू शकता. चला तर आजची बर्फी बनवायला सुरुवात करूया. त्याआधी ना मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी एवढी साखर आपल्याला टाकून घ्यायची. आता साखरेचं प्रमाण पूर्णपणे तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण अर्धी वाटी साखर एकदम परफेक्ट प्रमाणे. त्याच्यामध्ये 3 ते 4 वेलची टाकून छान असा साखरेचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं साखर इथं वाटून घेतलेली आहे. आता इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता एकदम बारीक वाटायची, बारीक नसेल वाटली तर एकदा तुम्ही याला चाळूनसुद्धा घेऊ शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 काजू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 बदामसुद्धा इथं लगेच टाकून घ्यायचे आहेत. आणि काजू आणि बदाम दोन्ही आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही इथं वाटून घेतलेले आहे. आता लगेचच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये साखर वाटलेली त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नीट मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तेच आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं मेन साहित्य म्हणजे ही 1.5 वाटी एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. कुणी याला डाळवंसुद्धा म्हणतं किंवा कुणी याला फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतं. तर मी इथं 1.5 वाटी एवढी घेतलेली. हे ना अगोदरच भाजलेली असते, त्यामुळं याला भाजायचीसुद्धा अजिबात गरज लागत नाही. तर मी इथं 1.5 वाटी एवढी घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायची, असं बारीक असा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेलं आहे. आता तुम्ही हवं त्यालासुद्धा चाळून घेऊ शकता. आता ह्या आपल्या साखरेच्या मिश्रणामध्ये हे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच त्याच्यामध्ये ना आपल्याला 2 चमचे एवढं दूध पावडर टाकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगते की तुमच्याकडनं दूध पावडर जास्त असेल ना तर नक्कीच तुम्ही इथं दूध पावडर जास्त टाका, कारण दूध पावडरमुळे छान अशी टेस्ट येते. आता मी इथे सध्या 2च चमचे टाकून घेतली आणि तुमच्याकडे जर सुक्या खोबऱ्याचा किस असेल ना तो सुद्धा नक्की टाका, त्यामुळे ह्या बर्फीची टेस्ट एवढी छान लागते ना, खरंच सांगते मी तुम्हाला. असेल ना तुमच्याकडे सुक्या खोबऱ्याचा किस तर नक्की टाका, माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी नाही टाकला. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर फक्त 1 चमचा एवढं वितळलेलं तूप इथं टाकून घ्यायचं आहे. तूप अजिबात जास्त टाकायची गरज नाही, मी फक्त 1 चमचा टाकला आहे. तुमच्याकडे जर दुधावरची साय असेल ना ती टाकायची, तूप नाही टाकले तरी मग चालू शकते. तर असं तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता लगेच आपल्याला फक्त 2 ते 3 चमचे इथं दूध टाकून घ्यायचं आहे. दूध अजिबात एक सोबत जास्त टाकायचं नाही, याला जास्त दूध अजिबात लागत नाही. फक्त 2 ते 3 चमचे दूध इथं एकदम पुरेसं असं होतं. जास्त दूध टाकलं तर हे मिश्रण एकदमच पातळ होईल, त्यामुळं आपल्याला जसं जसं लागेल तसं 2 ते 3 चमचे दूध टाकून छान असा याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी व्यवस्थित हे दुधामध्ये याला मिक्स करून घेतलेले आहे. आता थोडंसं मिश्रण कोरडं दिसतंय, त्यामुळे आणखी एखादा चमचा दूध इथं मी टाकून घेतलेलं आहे.
व्यवस्थित याचा असा घट्टसर गोळा तयार करून घेतला. तुम्ही बघू शकता अजिबात हा पातळ नाही, असा कोरडा कोरडा असा याचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही अशा पद्धतीने हा गोळा तयार करून झालेला त्याला साईडला ठेवूया. आता लगेच ज्या भांड्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची ना त्याला थोडंसं तूप लावायचं आहे. त्यानंतर असे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे कट करून असे खाली लावून घ्यायचे. त्यानंतर लगेचच आपल्या मिश्रणाच्या गोळ्याच्यावरती चमच्याने दाबून दाबून व्यवस्थित त्याला असं सेट करून ठेवायचं. अशा पद्धतीने याला दाबून दाबून बघू शकता मी इथं व्यवस्थित असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये आपल्याला असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता बघू शकता इथे 10 मिनिट झालेले आणि 10 मिनिटानंतर मी इथे बर्फी काढून घेतलेली. आता लगेच एखाद्या ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी आपली बर्फी सेट झालेली. तर एखाद्या ताटामध्ये काढायची एकदम सहज निघते. बघू शकता किती मस्त आपली बर्फी सेट झालेली आणि अगदी बघताच तोंडाला पाणी येईल एवढी छान आपली बर्फी बनवून तयार झालेली आणि चवीलासुद्धा एकदम छान लागते. आता तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात कट करून घेऊ शकता. मी इथं लंबाकार आकारामध्ये याला कट करून घेऊ राहिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे पीस कट करू शकता आणि तुम्हाला कट करणं समजत असेल किती मस्त आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी आपली मौसुदी बर्फी बनवून तयार झालेली. मेन म्हणजे तुम्ही घरच्यांना खायला दिले अजिबात समजणार नाही की तुम्ही याला घरीच बनवली, तेही गॅस न पेटवता, कारण चवीलासुद्धा एवढी भारी लागते. नक्की अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनला बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे तेही या रक्षाबंधनाला बनवतील आणि नक्की तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.